नमस्कार, केक आणि बरंच काही चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत Butterscotch Cake. त्यासाठी मी इथे केक स्पॉन्ज बनवून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता इथे किती स्पॉन्ज सॉफ्ट सॉफ्ट झाला आहे, एकदम मऊ लुसलुशीत. त्याच्या मी लेअर कट करून घेते सुरीने. नंतर लेअर कट करून झाल्या की आपण आयसिंगला स्टार्ट करणार आहोत. इथे मी बोर्डला क्रीम लावून घेतली आणि त्यावर जी फर्स्ट लेअर असते ती ठेवून घेते सर्वात वरची, आणि साईडने जी गॅप राहते त्यामध्ये मी क्रीम लावून घेणार आहे आणि नंतर लेअर मॉइश्चराईज करून घेते. ही क्रीम नंतर लावली तरी चालते, मी इथे आधी लावून घेतली. आता इथे लेअर मॉइश्चराईज करून घेते. या शुगर सिरपमध्ये मी बटरस्कॉच इसेन्सही ॲड केलं आहे. आता वर क्रीम लावून घेते. पायपिंग बॅगच्या सहाय्याने क्रीम लावली की ती स्प्रेड करायला म्हणजे पसरवून घ्यायला व्यवस्थित जमते. नवीन जे शिकणारे असतात त्यांच्यासाठी तर हे छानच आहे. त्यांनी असंच ट्राय करावं पायपिंग बॅगने, म्हणजे त्यांना व्यवस्थित जमतं पटकन. हा जो केक आहे Butterscotch Cake, तो माझ्या मिस्टरांच्या बर्थडेसाठी मी बनवला आहे. आता याच्यावर मी क्रश स्प्रेड करून घेतला आहे. जो फ्लेवर असतो केकचा तो आपण क्रश आणि इसेन्स आपण इथे ॲड करतो, बाकी सेम प्रोसेस असते. आता आपण दुसरी लेअर लावून ती मॉइश्चराईज करून घेणार आहोत आणि त्यावर फक्त पुन्हा मॉइश्चराईज झाल्यावर क्रीम, नंतर क्रश आणि नंतर दुसरी लेअर असं रेग्युलर करतो तसंच आपण आयसिंग कंप्लीट करून घेणार आहोत. हा इथे पायपिंग बॅगच्या सहाय्याने लावलेली क्रीम अशी व्यवस्थित पटकन स्प्रेड करता येते. क्रश पण इथे मी पसरवून घेत आहे, चमच्यानेच घेतलं आता पटकन. आणि लास्ट तिसरी लेअर आपण आता ठेवणार आहोत आणि तीसुद्धा सेम मॉइश्चराईज करून त्याच्यावर क्रीम लावून घेणार. आणि क्रम कोटिंग करून झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटासाठी मी फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहे हा केक. त्यानंतर त्याला क्रीम लावून मग डिझाईन करून घेणार आहोत. आता इथे साईडने क्रीम वगैरे लावून झालेली आहे आणि स्क्रॅपर मी स्क्रॅपरने मी ते इथे प्लेन करून घेत आहे. माझा मुलगा मध्ये मध्ये येत होता, कधी एकदा केक कंप्लीट होतोय आणि मी खातोय असं त्याला झालेलं. ब्रश फिरवून मी एक डिझाईन करून घेते वरती आणि त्यावर आता आपण हजबंड अँड डॅड लिहून घेणार आहोत. इथे मी हजबंड डॅड लिहिलं आहे, पण तुम्ही पाहिल्यावर समजू शकता की ते काय चुकलं आहे, म्हणून मी पूर्ण डिझाईन सगळी ती काढून घेतली आणि आता पुन्हा इथे क्रीम लावून प्लेन करून नंतर नव्याने डिझाईन पुन्हा करून घेणार आहे.
इतर वेळी मी चॉकलेटचे जे लेटर बनवते त्याने इथे नाव वगैरे लिहून घेते, ते तर फारच अट्रॅक्टिव्ह दिसतात, पण म्हटलं प्रॅक्टिस थोडी तरी व्हायला हवी, त्याच्याशिवाय आपल्याला व्यवस्थित जेलने वगैरे नाव लिहिता येणार नाही, म्हणून म्हटलं घरचाच केक आहे तर करू ट्राय, म्हणून इथे हाताने मी जेलने लिहून घेते, लेटर्स चॉकलेटचे लेटर्स नाही वापरले. आता तुम्ही इथे पाहू शकता फरक मगाशच्या लेटर्सचा आणि आताचा. मी इथे हजबंड लिहून घेतलं आहे आणि मिडलला मी बीच्या ठिकाणाहून बाबा लिहून घेणार आहे. आता आलं की नाही मगासपेक्षा व्यवस्थित अक्षर, नक्की कमेंट करून सांगा मला. इथे थोडीशी गडबड झाली, लाईन थोडी वाकडी वाकडी झाली. माझ्याकडे चॉकलेट जे बनवलेले होते ते मी इथे यूज करणार आहे. चॉकलेट टॉपर जे मी आधी बनवून ठेवले होते ते मी ॲडजस्ट करून घेते आणि साईडने गोल्डन कलरचं वर्क लावून बॉर्डर करून घेणार आहे. आता केकला छान लुक आला आहे. खालची बॉर्डर रेड कलरची पहिली होती तीच मी ठेवली आहे आणि थोडंसं मी ते रेड स्प्रे करून घेत होती पण ते नाही जमलं नीटसं, त्याच्यामुळे ते तसंच राहिलं. ही केकची डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.